महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे लाईनमनचा मृत्यू, गावकऱ्यांचा संताप. महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे पुसद तालुक्यातील रोहडा येथे खाजगी लाईनमन नामदेव पांडुरंग मारकड यांचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेनंतर गावकऱ्यांचा संताप उफाळून आला असून पुसद वाशिम रस्त्यावर त्यांनी रस्ता रोको आंदोलन केले आहे. महावितरण कंपनीने विद्युत पुरवठा काही काळासाठी बंद केला होता. या काळात खाजगी लाईनमन नामदेव मारकड विद्युत खांबावर दुरुस्तीचे काम करत होते. मात्र कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय विद्युत पुरवठा अचानक सुरू केल्याने नामदेव यांना विजेचा शॉक लागला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने महावितरण कंपनीच्या कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी पुसद वाशिम रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन केले. महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे आमच्या गावातील एका कर्त्या व्यक्तीचा जीव गेला आहे, असे गावकऱ्यांनी म्हटले आहे. त्यांनी कंपनीच्या संबंधित कर्मचाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच मृतकाच्या कुटुंबाला उचित नुकसान भरपाई देण्याचीही मागणी केली आहे. सचिन मारकड, मृतकाचे बंधू, म्हणाले, महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे माझ्या भावाचा प्राण गेला आहे. आम्ही या घटनेची सखोल चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी करतो. महावितरण कंपनीच्या कामकाजात नियोजनाचा अभाव आणि निष्काळजीपणा यामुळे अशा दुर्घटना घडत आहेत. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी कामाच्या सुरक्षा नियमांचे पालन न केल्यामुळेच हा अपघात झाला आहे. विद्युत पुरवठा पुन्हा सुरू करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारची सूचना दिली गेली नाही, ही अत्यंत गंभीर बाब आहे. गावकरी आणि नातेवाईकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मार्केट बेलोरा गावातला आमचा भाऊच आहे. हा लाईनीच्या डिपार्टमेंटच्या जेवढ्या व्यक्तीचे कामं राहायचे, गावातले पूर्ण लाईनीचे कामं राहायचे, ते हा कामं करायचा. आज रोड्यामध्ये काम करत असताना त्यांनी लाईनीच्या डिपार्टमेंटच्या व्यक्तीला, ऑपरेटरला कॉल केला आणि लाईन बंद मागितली. त्यानंतर खांब्याच्या वर चढला तो. आज तर खांब्याच्या वर चढल्यानंतर तो लाईन दुरुस्त लाईनचे जे कामं करायचा होता तर तो लगेच तिथं चिपकला. काम करायच्या अगोदरच तिथं त्याची बेंचेस वगैरे सगळी त्याच्या टी शर्टला तशीच लटकून आहे, म्हणजे तो गेल्या गेल्यावर चिपकला होता. तर बहुतेक त्या ऑपरेटरनी लाईन बंद केलेली नाही, तर त्या डिपार्टमेंटच्या हा निष्काळजीपणामुळे आमचा भाऊ आज मरण पावलेला आहे. ॲम्ब्युलन्स इथं थांबलेली आहे. 2 घंटे 3 घंटे झालेले आहे, अजून डिपार्टमेंटचा माणूस एकही इथं आलेला नाही घटनास्थळी आणि ॲम्ब्युलन्स वगैरे इथंच आहे. हा वाशिम आणि पुसद रोड, बेलोरा रोड हा पूर्ण चक्काजाम झालेला आहे. सर्व व्यक्ती इथं आलेले आहेत. बेलोरा गावातले, रोडा गावातले, जवळपासच्या आजूबाजूचे 5-6 खेड्यातले लोक इथं उभे आहेत सगळे. हा याच्यामुळेच आहे की बुवा हा व्यक्ती चांगला होता, प्रत्येक कामं करायचा, डिपार्टमेंटचेच कामं करायचा आणि डिपार्टमेंटचाच माणूस आज तिथं हजर नाही आहे. हा एवढ्या निष्काळजीपणामुळे आज ही तिसरी चौथी घटना आहे की इथले लाईनीच्या कामामुळे व्यक्ती मरण पावले आहेत. हे सगळे डिपार्टमेंटले लक्षात घ्या आणि हे जे नुकसान झालेलं आहे आमच्या भावाचं, ते पूर्ण भरपाई, नुकसान भरपाई जी काय असेल ती तातडीने करून द्या आणि आताच्या आता डिपार्टमेंटचा माणूस इथं आला पाहिजे, नाही तर तोपर्यंत हा रस्ता इथं असा जाम राहील.
तुमची मागणी काय?
आमची मागणी म्हणजे आमच्या त्या कुटुंबातील एका व्यक्तीला एक तर तुमच्या डिपार्टमेंटमध्ये नोकरी द्या, नाही तर त्यांना जेवढा निधी लागेल त्याचं आयुष्य, मुलांचं दोन मुलं आहेत त्याच्या मागे, हा दोन छोटे छोटे मुलं आहेत, त्याच्या मुलाचं पूर्ण आयुष्य चांगलं झालं पाहिजे. अशी कोणती जी मदत राहील ती आता आम्ही सगळे मिळून सांगू, ती करा. नाही तर एक डिपार्टमेंटला आमच्या त्याच्या पत्नीला नाही तर मुलाला तर वेळ लागेल, पण पत्नीला डिपार्टमेंटमध्ये आज रोजी नोकरी द्या, तेव्हाच हा सगळं निपटा होईल.
तसेच मृतकाच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत आणि योग्य ती नुकसान भरपाई देण्याचेही आवाहन केले आहे. महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे झालेल्या या दुर्घटनेने एक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. कंपनीच्या निष्काळजीपणामुळे सामान्य नागरिकांना जीव गमवावा लागतो, ही अत्यंत गंभीर बाब आहे. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होऊन अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत, यासाठी महावितरण कंपनीने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे.